सुंदर असा प्रवेश केला जातोय. दोन ढोल, दोन ताशे, पुन्हा दोन ढोल आणि त्यानंतर या सगळ्या रणरागिणी या मैदानामध्ये प्रवेश करतात. सर्वात पुढे भागवत धर्माची भगवी पताका डौलाला फडकवणारी ही भगिनी आणि तिच्या पाठोपाठ लेझिमच्या तालावर सुंदर असा प्रवेश केला जातोय. पूर्णपणे पारंपरिक या ठिकाणी पेहराव या सगळ्या कलाकारांनी परिधान केलेला आहे. हो हो, अतिशय सुंदर. वा वा वा. खास रत्नागिरीहून या ठिकाणी क्रांती युवा मंडळ अलोरे वरचेवाडीच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी या कलाकारांना आज या ठिकाणी बोलावलंय. आई मांडेश्वरी देवीची वार्षिक सत्यनारायणची पूजा आणि त्यानिमित्तानं आयोजित केलेला हा कार्यक्रम. सुंदर असा प्रवेश या ठिकाणी झाला. एकदा जोरदार टाळ्या होत्या या प्रवेशासाठी. रसिक हो, मला माहिती आहे आपण सगळे चिपळूणकर आहात. आपण कलाकाराच्या कलेला दाद देणारे रसिक मायबाप प्रेक्षक आहात. याच रंगमंचावर मी तुमच्या समवेत चौथ्या वर्षी आहे, त्यामुळे मागील 3 वर्ष मी तुम्हाला अनुभवलेलं आहे. आज ही सगळे पाहुणे कलाकार खास रत्नागिरीहून आपल्याकडे आलेले आहेत, विशेषतः महिला मंडळ आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जोरदार टाळ्या वाजून आपण प्रत्येक क्षणाक्षणाला त्यांना प्रोत्साहित करायचं आहे. पालखी घ्या पुढे. ठीक आहे, तुम्हाला जसे पाहिजे असेल तसं सांगा, आमचे कार्यकर्ते तत्पर आहेत. दोघांनी पालखी फक्त सेंटरला घेऊन उभे राहा, त्यांना विचारा कशी पाहिजे तशी. सुंदर असा प्रवेश झालाय. साई सेवा महिला मंडळ आंबेशेत, तालुका जिल्हा रत्नागिरी या स्पर्धेची पालखी स्पर्धेच्या रिंगणामध्ये आणली जाते. हो हो, वा वा. आता मात्र वाद्य गतिमान होतंय. वाद्य गतिमान झालं की नृत्य सुद्धा गतिमान होणार. निश्चितच खणखणीत असं वाद्य वाजायला लागलाय. मला वाटतं या महिला मंडळांचं हे नृत्य पाहिल्यानंतर कदाचित आमच्या अलोरे गावातल्या महिलांना सुद्धा असं वाटत असावं की आपणही या रिंगणामध्ये उतरावं, आपणही आपल्या ग्रामदेवतेची पालखी आनंदाने नाचवावी. सुंदर असा प्रयत्न या रत्नागिरीतील सगळ्या कलाकारांकडून या ठिकाणी केला जात आहे. निश्चितच या ठिकाणी वाद्य गतिमान झालंय, नृत्य सुद्धा गतिमान होत आहे. सुंदर नियोजनाचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहतोय. महिला मंडळ आपल्या समोर आपल्याच माता भगिनी कार्यक्रम करतात. एकदा टाळ्या जोरदार होऊ द्या. तुम्ही असं सुस्त बसून चालणार नाही, तुमच्याकडून प्रतिसाद जास्त मिळाला पाहिजे. कारण ज्या वेळेला आमची पुरुष मंडळी पालखी नाचवायला येते त्यावेळेला आमचे सगळे तरुण कार्यकर्ते त्यांना साथ देत असतात. आज त्या महिला रत्नागिरीहून इकडे आलेल्या आहेत. तुमची सगळ्यांची जबाबदारी जास्त आहे की त्यांना प्रोत्साहित करायचं आहे. अजिबात आपल्या चिपळूणच्या टाळ्या कमी पडता कामा नये. तुमच्यापैकी कोणाला पालखी नाचवायची असेल तर सांगा, तुम्हाला पण संधी दिली जाईल. निश्चितच सुंदर असा कार्यक्रम आपण पाहतोय. एवढी अवजड असलेली ही पालखी, वा वा वा, वाद्य कलाकार, ताशेवाला, ढोलवाला, अतिशय सुंदर वाद्य गतिमान, नृत्य गतिमान, तमाम रत्नागिरीकर, अतिशय सुंदर, वा वा वा. खरोखर या महिलांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मगाशी थोडासा पाऊस पडून गेलाय, त्यामुळे मैदान ओलं झालेलं आहे, तरी सुद्धा अतिशय सुंदर असं पालखी नृत्य आपल्याला पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या नृत्याच्या चाली या महिलांकडून सादर केल्या जात आहेत. वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी हा संघ या ठिकाणी दाखल होतोय. त्या संघाचं सुद्धा आयोजकांच्या वतीनं हार्दिक स्वागत. तनाळी संघ आपण लगेच तयारीला लागायचं आहे.
या ठिकाणी युवा मंडळ अलोरेचे सदस्य यांच्याकडून या महिला मंडळासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. महिला मंडळ टाळ्या कमी पडून देऊ नका, एकदा होऊ द्या जोरदार टाळ्या. अतिशय सुंदर, वा. वाद्य गतिमान होत आहे, नृत्य सुद्धा गतिमान होणार यात काही शंका नाही. रत्नागिरीकरांचं वाद्य हे आगळं वेगळं वाद्य असतं. या ठिकाणी आमचे मित्र तुषार पवार यांच्याकडून सुद्धा या महिला कलाकारांसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गतामाने आपणास दुसरा पुकार आहे, आपण प्रवेशद्वाराकडे यायचं आहे. मार्गतामाने संघ आपण प्रवेशद्वाराकडे या. महिला संघाची शेवटची फक्त 5 मिनिटं शिल्लक आहे. बघूया अजून शेवटच्या 5 मिनिटांमध्ये या संघाकडून अजून काही वेगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे का. मार्गतामाने संघ, त्यानंतर चिंचगरी संघ आणि त्यानंतर तनावी संघ, तिन्ही संघ आपण लगेच तयार व्हायचं आहे. अंतिम टप्प्यामध्ये आलेला या रत्नागिरीतील महिला संघाचा हा परफॉर्मन्स निश्चितच मागील 30 मिनिटे म्हणजे अर्धा तास या महिला या ठिकाणी ही पालखी नाचवत आहेत, नॉनस्टॉप पालखी नाचवत आहेत. खरोखर कौतुक करायला हवं. मंडळी, आपण शिमग्यामध्ये पालखी नाचवतो, आपल्याला माहिती आहे पालखी नाचवताना किती एनर्जी कष्ट करावी लागते. खरोखर या कलाकारांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. अतिशय चांगला प्रयत्न, एवढी अवजड पालखी असून सुद्धा अजूनपर्यंत कुठेही ज्या पहिल्या सेकंदाला या महिलांच्या चेहऱ्यावरती हावभाव होते तेच हावभाव अजूनही तसेच टिकून आहेत. सुंदर वेशभूषा, सुंदर असं नृत्य त्यांच्याकडून सादर केलं जात आहे. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सन्माननीय निलेशजी कदम यांच्याकडून या महिला मंडळासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सर्व महिला एकत्र येत आहेत. उदो उदो केला जातो आई गंगा मातेचा, उदो उदो केला जातो आई मातेकरी मातेचा. चला मार्गदर्शक संघ, आपणास विनंती, आपण प्रवेशद्वारावर चला. स्थानिक कलाकार कोणी महिला पालखी घ्यायची असेल तर चला लगेच आतमध्ये चला. आपण रत्नागिरीकरांमध्ये मिक्स होऊ द्या. रत्नागिरीकर म्हणजे आपला जिल्हा आहे, त्यामुळे जिल्ह्यातला कुठलाही कलाकार एकत्र समावेश या ठिकाणी. मला वाटतं आमच्या दोन भगिनी इथं आलेल्या आहेत ज्यांची पालखी नाचवण्याची इच्छा झालेली आहे. चला वा पुढे जरा बसलेल्या या दोघींसाठी टाळ्या होऊ द्या. बघा डेअरिंग काय आहे. जा आतमध्ये, जा बिंदास, जा तुमच्या बरोबर. या ठिकाणी या रत्नागिरीकर महिलांबरोबर चिपळूणच्या आपल्या या दोन रणरागिणी मैदानात आलेल्या आहेत. बघूया चिपळूणकरांचा बाबा. वा वा वा, सुंदर. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या स्थानिक महिलांसाठी. हरकत नाही, प्रयत्न पहिलाच आहे, परंतु हजारो प्रेक्षकांच्या समक्ष या ठिकाणी मैदानात उतरायचं आहे आणि ती पालखी खांद्यावर घेऊन नाचवायचा प्रयत्न केला जातोय. अतिशय सुंदर. काही हरकत नाही, अतिशय चांगला प्रयत्न आपण केला. जी मी विनंती केली होती त्या विनंतीला आपण मान दिला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. खरोखर तुम्हाला धन्यवाद. प्रत्येक जण कोणाकडे ना कोणाकडे बघून घडत असतो. या ठिकाणी आमचे मित्र अनुपदादा चव्हाण यांच्याकडून ज्या दोन महिलांनी आता इथे येऊन पालखी नाचवली त्या दोघींसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आहे. सर्व मान्यवरांचे, आयोजकांच्या वतीने आभार मानतो. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबरोबर सगळ्या मान्यवरांना खूप खूप धन्यवाद. कुमारी जुई राकेश चव्हाण यांच्याकडून रत्नागिरी संघाचे जे ढोल आणि ताशावादक आहेत त्यांच्यासाठी जुई राकेश चव्हाण यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक. धन्यवाद रत्नागिरी संघ. चला, शेवटची 2 मिनिटांमध्ये आपली जी काय कला आहे ती आपण सादर करायची आहे. अतिशय सुंदर आतापर्यंत आपण या ठिकाणी कार्यक्रम केलाय. शेवटची 2 मिनिटं फक्त आपल्यासाठी दिली जात आहेत. सन्माननीय रणजित शेठ शिंदे, आपणास विनंती आहे, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. रणजित शेठ शिंदे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण यांचं स्वागत करायचं आहे, धन्यवाद द्यायचे आहेत. अतिशय सुंदर अशी कला.